नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर 7558667548 व 8459317548. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर 273, मीरा बंगला, EME colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmad.
नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS लाईव्ह 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहमदनगर अल्पसंख्याक काँग्रेस विभाग शहर अध्यक्ष चंद्रकांत उजागरे यांनी रवी धनवटे यांची महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल(शरदचंद्र पवार) अहमदनगर ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांना फेटा बांधून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आले. यावेळी मीडिया प्रमुख फैयाज तांबोळी, शेख नदीम, अक्षय शिंदे आदी उपस्थित होते.
आज आमचे मित्र तसेच नामदार खासदार साहेब यांचे खास समर्थक व सर्व गोरगरिबांना मदत करणारे आमचे मित्र रवी धनवटे साहेब यांची महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल(शरदचंद्र पवार) साहेब गट अहमदनगर ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी ख्रिस्ती समाजाच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये खरोखर गोरगरिबांचे कामं सेवादलचा अर्थ असा आहे की सेवा खरोखर त्यांच्यापासून सेवा खरंच होणार आहे. आणि एखादी गोरगरिबाचं जे काही अडचण असेल, दवाखाना असो किंवा कोणता सर्व्हिसचा विषय असो किंवा महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या राज्यामध्ये जिथं जे जे कामं असतील ते रवी भाऊच्या हस्ते हो, ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये परमेश्वर त्यांना भरभराटीने आशीर्वाद देऊ आणि प्रभू त्यांच्याकडून काहीतरी सेवा कार्य पदच ते सेवा कार्य, पण सेवा कार्य पद हे याच्यापेक्षाही डबल पतीने त्यांना नवीन पद परमेश्वर देव ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या मित्राला मी माझ्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I just wish he knew.